हा
कोंबड्या खाल्या.
थांब रे मोटू,
गोडे लगेच गोडी.
लाईव्ह करू, लाईव्ह थांब.
बोल नको.
दिसतोय का?
नाही ना, कुठे आहे बोलले? आतमध्ये आहे का?
नाही काय ना, बाहेर आले ना बघतो ना, आता नाही ना म्हणजे हे करतो.
नागच आहे. हो,
म्हणजे असं फणी करतो फणी.
हम्म.
आहे का?
हे काय बाहेर निघाय बघत.
जाळीत गेलाय तो आता. हा, येईल येईल, पकडता येईल, काय हरकत नाही. त्या जाळीत आहे ना भाऊ, तिकडे जा आणि जाळीतून फक्त काठी मार ना. हा, जाळीत दिसेल बघा.
जायचं अच्छा, जायचं.
एक काठी मारा ना जाळीत.
हा, काय तुम्हाला?
त्याला जाळीतून बाहेर गे- येता नाही येणार आहे. काठी मारा, तो बाहेर निघल. थांबा, मी येतो, थांबा.
ध्यान ठेवायचं.
इथून ध्यान ठेवा.
तिकडे फणा काढले त्यांनी.
दिसतोय का?
ते थांब, तिकडे फणा काढले त्यांनी.
दिसतो का? जाळी काढली तर चालेल.
तिकडे फणा काढले, थांब.
तुम्ही नंतर लावून घ्या. काढू का जाळी?
काय?
छोटे.
बाजूला वाहते येईन बाहेर.
हा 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 हा, जाऊन देऊ दे बाबा.
नाही, तिकडून ध्यान ठेव.
इकडे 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 नका जाऊन देऊ.
ए बाळा, नाग येतो.
जाळी ते करते ना तुम्ही हो.
जाय देव.
हा, जाऊ दे.
जाळी करते ना.
हा, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. हा, नुकसान आहे ना.
मग
काहीतरी आहे का काढायला जाळी?
बाबा, काय तर देऊ काय?
काय तरी आण ना बा, ते काय तरी
होय,
गज बीज किंवा काय?
गज गजान होय आपला बा.
गजान होय.
हा.
हा, जरा दोन मिनिटं.
हम्म.
परत खोडात नाही जाणार का तो?
नाही, त्याचा व्हॉइस
इकडे घेऊन ठेवा लागेल, इकडे फास्ट.
काय दार बंद कर ना.
कव्हर करू.
हम्म?
आवाज.
आयुष्य आहे बाबा.
बराच मोठे असतो ते, हे करतात ते बस.
नाही, नाग आहे, प्युअर नाग आहे.
हम्म.
उपवर आवाज येतोय.
आवाज खतरनाक काढता.
बाहेर निघा पाहतो.
कसा करते पर आहे. हे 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 घालत होते का?
त्याला.
आकाश, काय नेमकी?
हा, नाग आहे, इंडियन सेफ्टिकल कोबरा.
अं, जे आपलं सर्वसाधारण भाषेमध्ये
हो, रेग्युलर जे भेटतो तोच आहे इंडियन cobra.
cobra, King cobra, Indian cobra म्हणजे अतिविषारी.
नाही, Indian cobra, Indian सेफ्टिकल. अति विषारी, विषारी आहे
तिकडून लागत तिथे जायचं.
हम्म.
भरपूर.
बंद कर बाई.
आपल्या इकडे रेग्युलर भेटतो.
ते बंद कर, ध्यान ठेव, निघाय बघ.
त्यातनं बाहेर निघू शकतो, पाठीमागवा.
कुठून गेला त्यांचा? ती तिकडून जाळी आहे ना, तिथून गेलाय, पण आता बाहेर नाही येत.
ओके, तिकडे ध्यान ठेव, तिकडून जायला दरवाजा.
हं? त्या निघता नाही ना तिथून म्हणते का? नाही आहे ना का आहे ना. हा.
बरणी आहे का आजी एखादी?
हा
बरणी आहे का एखादी?
हाय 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 देते बाबा, पण मी देते बाबा.
हा द्या द्या.
पण पाहा जा सांग घेऊ आता.
त्याच्या मागं डिझाईन बघा ना किती भारी.
त्याच्यात जाय का बा याच्यात?
दाखवा दाखवा बरं.
बारीच्यात जाय.
काय त्याच्या नाही जाणार, मोठी पाहिजे बरं.
इथं जाय, इथं इथं जाय का बघा बरं.
हा द्या, छोटी पण चालेल. हा जाईल, द्या द्या.
बा जा सांग घ्या आपलं त्याच्या ह्याच्यामध्ये आहे. उद्या कसं दादा तिथं शांत करायचं घ्या पण आहे ना.
चांगली आहे ना बरणी?
हा चांगलं चांगलं. दर्शन घ्या बाबा, दर्शन घ्या ना, काठी खावा ना.
दर्शन काय
आपण जा आपण हे त्याचं सॉरी घेतो ना त्याची.
असं नसतं काही आजी, ते अफवा आहे सगळं.
जाऊ दे पण आपण नको आपलं हे.
सापांचं आयुष्य आहे ना वीस वर्ष असतो, त्याच्यावर नसतं.
हा हा जाऊ दे आता हे.
लोक बोलतात का शंभर शंभर वर्षाचे साप असतात, ते अफवा आहे सगळी.
हा जाऊ.
ठीक आहे आकाश, थोडी माहिती दे.
हो,
म्हणजे हे सापाचे वैशिष्ट्य काय आणि किती विषारी असतो हा साप?
हा तसा आपल्या इथं भेटणार रेग्युलर साप आहे, इंडियन सेफ्टिकल कोब्रा.
बर.
याचं वैशिष्ट्य असं आहे की याला जास्त करून खायला उंदीर आवडतात, तर उंदरांच्या मागं मागं हा घरात येतो.
काय नंबर घ्या ना काही.
साप आहे ना हा बिळ करू शकत नाही.
हम्म.
उंदरांनी केलेले बिळ आहेत ना त्याच्यात आयत्या बिळात नागोबा तुम्ही ऐकलं असेल, ते बिळां उंदरांच्या बिळांमध्ये मागं मागं घरात शिरतात आणि उंदीर खायला खूप आवडतात ते सापाला, नागाला.
हम्म. हम्म. हा कसा ओळखावा आणि किती विषारी आणि किती धोकादायक आहे?
हा साप तरी तुम्हाला सांगू का, इंडियन सेफ्टिकल कोब्रा म्हटले की याचं विष दंत आहे ना मीडियम आहे, आणि
हम्म.
याचे विष जे आहे ते दुसऱ्या सापांपेक्षा कमी विष आहे.
हम्म.
पण कधी कधी काय करतो हा साऊथ एक ड्राय बाईट देतो की बाबा मी डेंजर आहे, माझ्यापासून लांब राहा असं.
हम्म. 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 हम्म.
आणि कधी कधी फुल बाईट देतो, पण पहिला बाईट तर तो शक्यतो कधी कधी ड्राय बाईटच देतो. आणि त्याच्यात की लोक घाबरतात, आणि घाबरले की काय होतं, बीपी वाढतो.
हम्म. हम्म.
बीपी वाढला का समजा तुम्हाला इथं साप चावलाय तर तो सापाचा विष तुमच्या हृदय आणि डोक्यापर्यंत पोहोचू नये म्हणून त्यांना सांगायचं का कोणाला चावलं असेल तर त्यांना सांगायचं की घाबरू नका, घाबरू नका.
हम्म.
घाबरले का बीपी वाढला ना की तुमचा ब्लड फ्लो फास्ट होतो.
हम्म. फास्ट होतो. हम्म.
फास्ट झाल्यानंतर काय होतो, तो जो विष आहे ना ते तुमच्या हो हृदयापर्यंत पोहोचतो.
ते कमी वेळात हृदयापर्यंत पोहोचतो. हम्म.
त्यामुळं वाचण्याची खूप कमी शक्यता आहे, पण घाबरायचं नाही मेन चावल्यावर.
नंबर सांगा तुम्ही.
विषारी साप समजा चावलास तर नागरिकांनी काय काळजी घ्यावी शेतकऱ्यांनी?
सर्वात आधी तर ज्याला साप चावलाय ना, समजा इथं चावलाय तर ते कटबीट काही मारायचं नाही, चांगल्या साबणाने धुवून घ्यायचं आणि पट्टी रॅप करायची, ती पण लई घट्ट नाही करायची, नॉर्मल अशी म्हणजे.
हम्म. हम्म.
हां, त्याच्यानंतर जो पेशंट असेल त्याला चालवत पण न्यायचं नाही, खुर्चीवर बसून आरामशीर न्यायचं. त्याला बोलायचं बिनविषारी, घाबरू नको अजिबात. तो घाबरला का त्याचा बीपी वाढेल, बीपी वाढला का ब्लड फ्लो वाढेल, मग तो श- विष हे पूर्ण शरीरात पसरेल. तर आणि मेन जो साप चावलाय त्याचा फोटो किंवा साप पकडता आला तर साप किंवा नाहीतर सापाचा फोटो घ्यायचा की बाबा नाग चावलाय तर त्याच्यावर दुसरे अँटीव्हेनम आहेत, घोणस चावली तर त्याच्यावर दुसरे अँटीव्हेनम आहे. ते डॉक्टरांना शोधता शोधता वेळ लागतो, त्याच्यात वेळ जातो. त्यापैकी सापाचा जो पण साप चावलेला असेल ना तर त्याचा एक फोटो घ्यायचा की जेणेकरून डॉक्टरांना उपचार करायला, आता डॉ- डॉक्टरांना तुम्ही बोलले मला सर्दी झाली तर तो बरोबर सर्दीवरचीच तुम्हाला गोळी देईल. त्याच प्रकारे सापांचंही प्रत्येक सापांचे विष वेगवेगळे, न्यूरोटॉक्सिक, हिमोटॉक्सिक असे आहेत. तर अं, नागावरचं अँटीडोट वेगळं आहे, मनियारवरचं वेगळं आहे असं.
ठीक आहे, तर आता ह्या परिसरामध्ये कोणाच्या घरी जर नाग आढळला तर त्या सगळ्यांनी तुझ्याशी कसा संपर्क करायचा, म्हणजे मोबाईल नंबर वगैरे तुझा काय आहे का?
हम्म. अं, हो, माझा नंबर आहे शहाण्णव पासष्ट पंचावन्न वीस वीस. विनामूल्य म्हणजे पैसे घेत नाही मी कधी. क- कोणताही ॲनिमल, असं नाही की सापच, कोणताही वाईल्ड ॲनिमल असू द्या किंवा पक्षी असू द्या, जखमी असेल तर मला कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
हं. पुन्हा एकदा तुझा नंबर सांग.
अं, माझा नंबर आहे शहाण्णव पासष्ट पंचावन्न वीस वीस. आकाश परदेशी. नमस्कार.
ठीक, धन्यवाद.